स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आपण उतारा क्रमांक एकशे एक हा या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका चालतात. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकशे एक घेणार आहोत. आपण पूर्वी दोन उतारे घेत होतो, पण तुम्हाला वाटत असेल की आता सर एकच उतारा घेऊ लागलेत. काय होऊ लागले बाळांनो, की आपण मोबाईलच्या स्क्रीनसमोर खूप जास्त वेळ राहू लागलात. सकाळी एक दोन तासिका आहेत, आता एक दोन तासिका, त्याच्यामुळं आपण कमीत कमी म्हणजे आपण एक ही पंधरा ते वीस मिनिटाचा वीस मिनिटामध्ये ही तासिका होते. त्याच्यानंतर आपल्या डोळ्याला थोडंसं दहा मिनिट आराम भेटतो आणि त्याच्यानंतर आपली साडेसात वाजता परत बुद्धिमत्तेची तासिका असते किंवा बुद्धिमत्ता आपण कधी इंग्रजी घेऊ लागलो, कधी बुद्धिमत्ता घेऊ लागलो, कारण की आपले दोन्ही चालू आहेत. तर त्यासाठी आपल्या थोडंसं डोळ्यावर जास्त या स्क्रीनचा हे होणार नाही, यासाठी थोडंसं काळजी घ्या. आपल्याला अठरा जानेवारीपर्यंत वेळ आहे. अठरा जानेवारीपर्यंत आजपासून जर आपण पाहिलं तर सहा महिन्याचा कालावधी आहे जवळपास. सायंत्रिक अठरा एकशे ऐंशी दिवस आपले आता जवळपास शंभर उतारे झालेत, आणखी एकशे ऐंशी म्हणजे जवळपास आपले तीनशे उतारे घेऊ आपण. अधूनमधून आणखी वेळ मिळाला तर आणखी घेऊ, पण थोडंसं स्क्रीनपासून जा जास्त थोडंसं म्हणजे दूर राहण्यासाठी, कारण की भविष्यामध्ये तुमच्या डोळ्याला त्रास होणार नाही, यासाठी आपण एक उताराचं नियोजन केलेलं आहे. तर साडेसात वाजता आपली बुद्धिमत्तेची तासिका असेल दोन चार दिवस, एक दोन दिवस इंग्रजीची तासिका असेल, ती पण लाईव्हच तासिका आहे इंग्रजीची पण. तर चला आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एकशे एक पाहू. सर्वांना परत एक वेळेस नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील उतारा का आहे? आपण आजच्या तासिकेतील उतारा अभ्यासण्याच्या अगोदर आपण काय करू, या उतार्याखालील आपण या उतार्याखालील जे पाच प्रश्न दिलेली आहेत त्या पाच प्रश्नाकडे जाऊ. म्हणजे आपण प्रश्न वाचून ज्यावेळेस उतार्या वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की नेमकं आपल्याला काय वाचायचे आणि काय महत्त्वाचं आहे यामध्ये यामध्ये नेमकं काय महत्त्वाचं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी वाचन करतेवेळी लक्षात येईल. आजच्या उतार्यातील पहिला प्रश्न काय आहे? बाळू आणि बोलका प्राणी यांच्यात संवाद झाला. पर्याय क्रमांक एक परग्रहावर, कल्पवृक्षाखाली, दोन बाळूच्या स्वप्नात, तीन बोलक्या प्राण्याच्या घरी. म्हणजे या ठिकाणी प्रश्न काय विचारला, बाळू आणि एक बोलका प्राणी यांच्यामध्ये जो संवाद झाला, जे बोलणं झालं, जी बातचीत झाली, ती नेमकं कुठं झाली? तर ती परग्रहावर झाली का कल्पवृक्षाखाली झाली का बाळूच्या स्वप्नात झाली का बोलक्या प्राण्याच्या घरी झाली? प्रश्न क्रमांक दोन, स्वार्थी नसणे या अर्थाचा समानार्थी शब्द आहे. एक स्वार्थी तर तो स्वा स्वार्थी आहे, निस्वार्थी, लोभी, स्वार्थी असणे. प्रश्न क्रमांक तीन, खोलीत झोपले होते. पर्याय क्रमांक एक चार जण, दोन पाच जण, तीन फक्त बाळू, पर्याय क्रमांक चार सहा जण. प्रश्न क्रमांक चार, बाळूने मित्रासाठी मागितल्या एक सोन्याच्या मोहरांनी भरलेल्या शंभर घागरी, दोन लोहाचे तुकडे, तीन चाबकाचे फटके, चार खूप पैसे. प्रश्न क्रमांक पाच, उतार्यातील बाळूशी घडलेला प्रसंग होता सत्य घटना. पर्याय क्रमांक एक काय सत्य घटना. पर्याय क्रमांक दोन निद्रा अवस्थेतील स्वप्न. पर्याय क्रमांक तीन सोनू आणि चिकूने घाबरवले. चार हसी मजाक. आपण पाच प्रश्न आणि त्या पाच प्रश्नांखाली चार चार पर्यायाचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतार्याकडे जाऊ, म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्याला या प्रश्नांची उत्तरं शोधता येतील किंवा आपल्याला या उतारा वाचन करतेवेळी ती लक्षात येतील, सापडतील. आलं का लक्षात? तर चला उतारा का आहे पाहू. पहा, परग्रहावरील एक बोलका प्राणी पृथ्वीवर आला. दिसायला विचित्र परंतु कल्पवृक्षाप्रमाणे मागेल ती वस्तू तात्काळ देणारा. कल्पवृक्ष म्हणजे एक झाड, त्याच्या झाडाखाली बसून जे आपल्या मनामध्ये येईल ते आपल्याला मिळतं. आपल्याला वाटलं की आता एक घागरभर सोनं पाहिजे, पैसे पाहिजे, तर ते लगेच आपल्याला मिळणार. थंड पाणी पाहिजे तर ते लगेच तिथं आपल्याला मिळतं. तसं परग्रहावरील एक बोलका प्राणी पृथ्वीवर आला. दिसायला तो विचित्र होता परंतु कल्पवृक्षाप्रमाणे मागेल ती वस्तू तात्काळ देणारा, जी मागितली ती वस्तू देणारा. बोलका प्राणी म्हणाला, तुझी हवी ती इच्छा मी पूर्ण करेन, काय मागायचे ते माग. पहा, बोलका प्राणी म्हणाला, काय म्हणाला? तुझी हवी ती इच्छा मी पूर्ण करेन, काय मागायचे ते माग. बाळू म्हणाला, नक्की देशील? तो बालका बोलका प्राणी कुणाशी बातचीत करत आहे, संवाद करत आहे? तर बाळूशी संवाद करत आहे. होय, देण्यासाठीच आलोय मी. नीट ऐक. पहिल्यांदा स्वतःसाठी, दुसऱ्यांदा तुझ्या मित्रांसाठी, तुझ्या स्वतःच्या इच्छेने मागायचे बरं का. तो काय म्हणू लागला, पहिल्यांदा तू स्वतःसाठी माग, नंतर तुझ्या मित्रासाठी माग, पण हे जे मागशील ते तुझ्या इच्छेने मागायचं, दुसऱ्याचं ऐकून मागायचं नाही. आणि तिसऱ्यांदा तुला मी माझ्या इच्छेनं देईन, आणि तिसऱ्यांदा काय करेन, माझ्या इच्छेनं तुला मला काय देऊ वाटेल ते देईन. बोलका प्राणी असं म्हणाला. बाळूने त्वरित स्वतःसाठी सोन्याच्या मोहरांनी भरलेली शंभर घागरी मागितल्या. बाळूनं काय केलं, स्वतःसाठी स्वतःसाठी सोन्याच्या मोहरांनी भरलेल्या शंभर घागरी मागितल्या. त्वरित मिळाल्या, ते मिळाल्या. पण मित्रांसाठी असेच द्रव्य मागून घेतले तर त्याच्यात आणि माझ्यात काय फरक राहील या विचाराने बाळूने मित्रासाठी लोखंडाचे, पहा बाळूनं काय केलं, मित्रासाठी लोखंडाचे छोटे छोटे तुकड्यांनी भरलेल्या शंभर घागरी मागितल्या. स्वतःसाठी सोन्याच्या मोहरांनी भरलेल्या शंभर घागरी मागितल्या आणि मित्रांसाठी लोखंडाचे छोटे छोटे तुकड्यांनी भरलेल्या शंभर घागरी मागितल्या. आता वेळ होती बोलक्या प्राण्याची स्वतःच्या इच्छेने देण्याची. आता वेळ काय होती, तर बोलका प्राणी काय म्हणला होता, पहिली पहिलं जे मागशील ते तुझ्यासाठी, दुसरं तुझ्या मित्रासाठी, आणि तिसरं जे आहे ती मी माझ्या इच्छेनं मला जे देऊ वाटेल ते ती मी तुला देईन. आता वेळ त्या बोलक्या प्राण्याची होती, तो आता देणार होता. तिसरी वेळ त्याची होती. पहिली वेळ शंभर घागरी मागितल्या मोहरांनी भरलेल्या सोन्याच्या. दुसरी वेळ काय मित्रांसाठी काय मागितलं की लोखंडाचे छोटे छोटे तुकडे. आता तिसरी जी वेळ होती ते आता बोलक्या प्राणी देणार होता त्याच्या स्वतःच्या इच्छेनं. आता वेळ होती बोलक्या प्राण्याची स्वतःच्या इच्छेने देण्याची. बाळूचा स्वा बाळूच लाईट गेलेली आहे, आपल्या मोबाईलच्या टॉर्चवर काम चालू आहे. आता वेळ होती बोलक्या प्राण्याची स्वतःच्या इच्छेने देण्याची. बाळूचा स्वार्थीपणा, बाळूनं काय केलं, स्वार्थीपणा, आपल्यासाठी सोन्याच्या मोहरा मागितल्या आणि मित्रांसाठी लोखंडाचे छोटे छोटे तुकड्याच्या घागरी शंभर घागरी मागितल्या. बाळूचा स्वार्थीपणा लक्षात आल्यामुळे बोलक्या प्राण्याने शंभर चाबकाचे फटके देण्याचे ठरवले. त्याने काय केलं, शंभर चाबकाचे फटके देण्याचे ठरवले. पहिला फटका बसताच बाळू जोराने ओरडला, धावा धावा धावा. पहिला फटका बसताच बाळू जोराने ओरडला, धावा मेलो, धावा धावा, आणि अंथरुणातून उठून बसला बाजूला. आणि काय झालं पहा, तो अंथरुणातून उठून बसला बाजूला. म्हणजे हे काय, झोपीत होता बाळू, झोपलेला होता आणि तो जागा जा फटका मारायला सुरुवात केली की तो उठून बसला. म्हणजे तो काय एक स्वप्न बघत होता. काय बघत होता तो? स्वप्न बघत होता. झोपलेले आई बाबा बंट्या, सोनू, चिकू हे जागे झाले. घडलेला प्रकार कळाल्याने मोठमोठ्याने हसू लागले. ते काय करू लागले? घडलेला हा प्रकार जो होता तो बाळूने सांगितला, असं असं झालं. मग ते जोरजोराने मोठमोठ्याने हसू लागले. आता कोण कोण झोपलं होतं? आई बाबा हे दोघ जण, बंट्या तीन, सोनू चार, चिकू पाच आणि बाळू एक सहा. एकूण किती जण झोपले होते? सहा जण झोपले होते. आणि ह्या जो सर्व गोष्ट आहे ही बाळूने स्वप्नामध्ये स्वप्न पाहिलं होतं. याची ही गो उतारा जो आहे किंवा ही जी गोष्ट आहे हा का आहे सर्व स्वप्नातील आहे, प्रत्यक्षात घडलेला नाही. सर्व या गोष्टी काय आहेत? स्वप्नात आहे. सर दिसत नाही. आता दिसतंय ना हो, असं कसं म्हणू लागलात? आता माझ्याकडे तरी क्लिअर दिसते बघा हो का. तर थोडंसं लाईट गेल्यामुळं मी इथं टॉर्च लावलेली आहे दुसऱ्या मोबाईलची. तर पहा, पहिला प्रश्न का आहे आपल्यासाठी आपण पाहू. पहिला प्रश्न का आहे पहा. बाळू आणि बोलका प्राणी यांच्यात संवाद झाला. कुठं? परग्रहावर झाला का? कल्पवृक्षाखाली झाला का? बाळूच्या स्वप्नात झाला का? बोलक्या प्राण्याच्या घरी? तर हा सर्व जो संवाद आहे तो कुठं झालेला आहे? बाळूच्या स्वप्नात झालेला आहे. हा संवाद कुठं झालेला आहे? तर बाळूच्या स्वप्नात झालेला आहे. हा जो संवाद आहे तो सर्व संवाद बाळूच्या स्वप्नात झालेला आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, स्वार्थी नसण्याचा स्वार्थी नसणे या अर्थाचा समानार्थी शब्द आहे. का आहे स्वार्थी? स्वार्थीचा समानार्थी स्वार्थी नसणे. पहा, स्वार्थी नसणे या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे स्वार्थीचा विरुद्धार्थी शब्द. स्वार्थी हा स्वार्थी असणेचा समानार्थी शब्द आहे. लोभी हा पण स्वार्थीचा समानार्थी शब्द आहे. स्वार्थी असणे हा पण स्वार्थीचाच आहे. तर आपलं उत्तर काय असेल? निस्वार्थी म्हणजे स्वार्थी असणे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? निस्वार्थी, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल आपलं. पर्याय क्रमांक एक उत्तर येईल का? नाही. तीन येईल का? नाही. चार हे सर्व हे विरुद्ध शब्द आहेत.
पर्याय क्रमांक दोन ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. आता मला चार्ट काही वाचता येत नाही, कारण चार्ट वाचायचा जो मोबाईल आहे तुम्ही काय केला, वर टॉर्च धरलेली आहे लाईट गेल्यामुळं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, खोलीत झोपले होते. पर्याय एक चार जण, दोन पाच जण, तीन फक्त बाळू, चार सहा जण. पहा खोलीत कोण कोण झोपलं होतं? सर्वप्रथम बाळू झोपला होता. कोण झोपलं होतं? बाळू एक, त्याची आई दोन, वडील तीन, त्याच्यानंतर तिथं बंट्या नावाचा कोणीतरी त्याचा भाऊ असेल किंवा कोणतरी असेल चार, सोनू नावाचं कोणीतरी आहे पाच आणि चिकू नावाचं कोणतरी आहे. असं हे चिकू एक, सोनू दोन, बंट्या तीन, बाळू चार, आई पाच बाळूची आणि बाळूचे वडील सहा. असं किती जण झोपले होते त्या खोलीमध्ये? सहा जण झोपले होते. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. किती जण झोपले होते? सहा जण झोपलेले होते. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलेलं नसेल तर लाईक करा. नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार पहा. बाळूने मित्रासाठी मागितल्या. काय मागितल्या बाळूने मित्रासाठी? सोन्याच्या मोहरांनी भरलेल्या शंभर घागरी नाही. बाळूने स्वतःसाठी मागितलं होतं हे, सोन्याच्या मोहरांनी भरलेल्या शंभर घागरी स्वतःसाठी. तर आपल्याला इथं मित्रासाठी काय मागितलं होतं बाळून? बाळूने मित्रासाठी काय मागितलं होतं? लोहाचे तुकडे, चापकाचे फटके तर त्या बोलक्या प्राण्यानं त्याच्या इच्छेनं दिले होते. हे येणार नाही. पर्याय एक येणार नाही, पर्याय तीन नाही, खूप पैसे का नाही. तर आपल्याला तिथं काय दिलेलं आहे? लोखंडाचे छोटे छोटे तुकडे. लोखंडालाच दुसरा शब्द काय आहे? लोह. लोह लोखंड. तर बाळूने आपल्या मित्रासाठी लोहाचे तुकडे मागितले होते. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच का आहे? उतार्यातील बाळूशी घडलेला प्रसंग होता कोणता? सत्य घटना होती का हे? नाही.
निद्रा अवस्थेतील स्वप्न. होय, निद्रा निद्रा म्हणजे झोपणे, झोपलेल्या अवस्थेतील ते स्वप्न होतं. सोनू आणि चिकूने घाबरवले का? नाही. हसी मजाक होता का? नाही. तर हे उतार्यातील बाळूशी घडलेला हा जो प्रसंग आहे तो पर्याय क्रमांक दोन निद्रा अवस्थेतील स्वप्न, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रे प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. यानंतर इंग्रजीची तासिका आहे आपली साडेसात वाजता, ती तासिका सर्वांनी करा. या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोजचे एक उतारा घेत जाऊ, जेणेकरून आपले उतारे तीनशे उतारे घ्यायचं आपलं टार्गेट आहे. तर आपण तीनशे उतारे जरूर घेऊ, तीनशेपेक्षा जास्त घेऊ आपण. आणि काल आपण जी सकाळी नऊ वाजता जम्बो सराव चाचणी पंचवीस प्रश्नांची दिली होती नफा तोटा या घटकापर्यंत, ती ज्यांनी सोडवली नसेल त्यांनी सोडवा. ती काल सकाळी दिलेली लिंक आहे ग्रुपवरती, त्या लिंकला टच करून सोडवा. त्याचा निकाल उद्या सकाळी नऊ वाजता आपल्याला साडेआठ वाजता आपल्या ग्रुपवर उद्या सकाळी त्याचा निकाल आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळेल. नावासह एकूण गुणांसह निकाल आपण उद्याच्याला पाहू. चला सर, बऱ्याच जणांना पाचपैकी पाच प्रश्न आलेले आहेत. ज्यांचे आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचे चुकले त्यांनी लिहून घेत चला. तर या ठिकाणी आपण थांबूया. परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग आणि साडेसात वाजता तासिकेला प साडेसात वाजताच्या तासिकेला परत आपण भेटू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. जरूर साडेसात वाजताची तासिका करा. थांबू या ठिकाणी.